नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 27 फेब्रुवारी दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण 27, 28 आणि 29 फेब्रुवारी या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम ज्या काही सिस्टीम सध्या सक्रिय आहेत त्या म्हणजे WD Himachal Pradesh आणि जम्मू काश्मीरच्या आसपास सक्रिय आहे, पण हा थोडासा कमजोर झालेला आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांच्या भागात पाऊस आणि हलक्या मध्यम हिमवृष्टीचा अंदाज आजसाठी आहे. तसेच राजस्थानच्या आसपास या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि मध्य प्रदेशपासून छत्तीसगडपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे. तसेच बंगालच्या उपसागरावर या भागात एक अँटीसायक्लॉन सक्रिय आहे आणि अरबी समुद्रावर या भागात एक अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. त्याच्यामुळे वाऱ्याची जी दिशा आहे ती बंगालच्या उपसागरावरून विदर्भ आणि मध्य प्रदेशच्या भागात बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो आहे आणि अरबी समुद्रावरून सुद्धा मध्य प्रदेश आणि विदर्भाच्या भागात तसेच मध्य महाराष्ट्राच्या भागात बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो सध्या चालू आहे. त्याच्यामुळे काल बऱ्याचशा भागात म्हणजेच अमरावती, अकोला, <clears throat> Chhatrapati Sambhajinagar, Jalgaon या जिल्ह्यांच्या थोड्याफार क्षेत्रासाठी आपण सांगितल्याप्रमाणे पाऊस व गारपीट काल म्हणजे 26 फेब्रुवारी रोजी झालेली आहे. त्याच्यानंतर सध्याच्या लाईव्ह क्लाउड सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर सध्या थोडंफार विदर्भातील जे उत्तरेकडील जिल्हे आहेत नागपूर, अकोला, अमरावती, भंडारा या जिल्ह्यांच्या उत्तर भागात थोडंफार ढगाळलेलं हवामान आहे आणि या भागात सकाळी पाऊससुद्धा सक्रिय होता. उर्वरित राज्यात आकाश हे पूर्णपणे सध्या निरभ्र आहे. पावसाचे ढग सध्या कोणत्याच जिल्ह्यातून सक्रिय नाही आहेत. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच 27 फेब्रुवारीचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर पुढील 2 दिवसाचा. तर आज 27 फेब्रुवारी आज जास्त प्रमाणात पाऊस व गारपीटीची जी शक्यता आहे ती म्हणजे विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यातील उत्तरेकडील तालुक्यात जास्त प्रमाणात राहील. अमरावती जिल्ह्यात धारणी, चिखलदरा, अचलपूर, मोर्शी, चंदन बाजार तसेच अंजनगाव या सर्व पट्ट्यातून पाऊस व गारपिटीची शक्यता आजसुद्धा आहे. तसेच वारुद या भागात सुद्धा पाऊस व गारपिटीची शक्यता आज 27 फेब्रुवारी रोजी राहील. वर्धा जिल्ह्यात आष्टी, करंजा, आर्वी या भागात सुद्धा पाऊस व गारपिटीची शक्यता आज आहे. त्याच्यानंतर नागपूर जिल्ह्यात नारखेड, काटोल, सावनेर, रामटेक, परसोनी, कामटे या सर्व पट्ट्यात सुद्धा पाऊस व गारपिटीची शक्यता आजसाठी आहे. भंडारा जिल्ह्यात तुमसर तसेच माहुडी या पट्ट्यात सुद्धा पाऊस व गारपिटीची शक्यता. गोंदिया जिल्ह्यात सुद्धा आमेगाव, गोंदिया, तोरणा, सालेका या भागात सुद्धा पाऊस व गारपिटीची शक्यता आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यात संगमनेर, मलकापूर, शेगाव, नंदुरा या पट्ट्यात सुद्धा पाऊस व गारपिटीची शक्यता आजसाठी राहील. जळगाव जिल्ह्यात जळगाव, रावेर, यावल, चोपडा तसेच धारणगाव या सर्व पट्ट्यात सुद्धा पाऊस व गारपीटची शक्यता आजसाठी म्हणजे 27 फेब्रुवारीसाठी राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड, फुलंब्री, वैजापूर या पट्ट्यात सुद्धा आज पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अकोला, बुलढाणा, जळगाव या जिल्ह्यांच्या उत्तर भागात जे तालुके आहेत या भागात आज गारपिटीची शक्यता आहे. त्याच्यानंतर मागाशी सांगितल्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, अकोल्याचे राहिलेले भाग, हिंगोली या पट्ट्यात दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस किंवा एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. यवतमाळचा उत्तर भाग, चंद्रपूरचा उत्तर भाग, गडचिरोलीचा उत्तर भाग या भागात सुद्धा जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एखाद दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते. नांदेड, लातूर, बीड, परभणी, अहमदनगरचे पूर्व भाग तसेच छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यात सुद्धा आजसाठी दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आहे. त्याच्यानंतर धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार या सर्व पट्ट्यात ढगाळलेलं हवामान राहील. हे जे जिल्हे आहेत पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता या भागातून कमी आहे. मात्र नाशिकचा पूर्व भाग, धुळे पूर्व भाग या भागात जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर संध्याकाळच्या वेळी एका दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. मुंबईपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. या भागात कोणत्याच प्रकारच्या पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच 27 फेब्रुवारीसाठी नाही आहे. त्याच्यानंतर उद्या म्हणजेच 28 फेब्रुवारीला पावसाचं प्रमाण हे थोडंफार कमी होईल. तरीसुद्धा गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या जिल्ह्यांच्या उत्तर भागात स्थानिक वातावरण निर्माण झालं तर गडगडाट व पावसाचा अंदाज राहील. तसेच अकोला, वाशिम, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव या सर्व पट्ट्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी एका दुसऱ्या ठिकाणी ढगांची व्याप्ती वाढली तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. खाली नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली ढगाळलेलं हवामान राहील. तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता थोडीफार उद्या कमीच आहे. तरीसुद्धा काय बदल झाला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिकचे पूर्व भाग, धुळेचे पूर्व भाग या भागात ढगाळलेलं हवामान उद्यासाठी सुद्धा राहील. कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय राहतील. पावसाची शक्यता कमीच आहे. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग व नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. वरती थोडंफार नाशिक, धुळे, नंदुरबार या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून उद्यासाठी दिसत नाहीये. त्याच्यानंतर 29 फेब्रुवारी म्हणजेच फेब्रुवारी महिन्यातील शेवटचा दिवस. या शेवटच्या दिवशी छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याचे दक्षिण भाग, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी या सर्व पट्ट्यात ढगाळलेलं हवामान आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. तसेच सोलापूर, नगर, जळगाव, वरती बुलढाणा, अकोला, अमरावती या सर्व पट्ट्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता थोडीफार कमी दिसत आहे. विदर्भातील ह्या सर्व जिल्ह्यातून गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या पट्ट्यातून थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता 29 फेब्रुवारीसाठी कमीच आहे. यवतमाळ, चंद्रपूर या दोन जिल्ह्यात ढगाळलेलं हवामान दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी स्थानिक वातावरण निर्माण झालं तर या पट्ट्यात सुद्धा एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो 29 फेब्रुवारीसाठी. तसेच इकडे सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, धुळे तसेच नंदुरबार अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता 29 फेब्रुवारीला दिसत नाहीये. पालघरपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाहीये. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजे 27 फेब्रुवारीसाठीचे जे अलर्ट दिलेले आहेत ते अशा प्रकारे आहेत. अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. वाशिम आणि परभणी या दोन जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. उर्वरित राज्यात हवामान खात्याने कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले नाही आहेत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता 27 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारीपर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या जिल्ह्यात काल म्हणजे 26 फेब्रुवारीला ज्या ज्या भागात गारपीट व पाऊस झालेला आहे त्यांनी आपल्या इंस्टाग्रामच्या हवामान अलर्ट पेजवर तो व्हिडिओ काढला असेल तर नक्की पाठवा आणि तो व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर शॉर्टच्या माध्यमातून नक्की टाकू. कुणी जर काढला असेल व्हिडिओ गारपिटीचा किंवा पावसाचा, तो व्हिडिओ तुमच्या गावाचं नाव आणि जिल्ह्याचं नाव नक्की टाका. आपण तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या शॉर्टवर नक्कीच टाकू. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.